नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आपण आज माहिती बघणार आहोत हरतालिकेच्या पूजेबद्दलची. तर आपल्या पती लग्न झालेल्या स्त्रिया आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे आणि कुमारिका मुली ही या आपल्याला सुयोग्य पती मिळावा यासाठी ही पूजा करतात. हरतालिका पूजा ही माता पार्वतीने तिच्या सखीसोबत महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केले होते. जंगलामध्ये जाऊन हे व्रत तिने केले होतं. तर आता आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. दीपपूजन मी करून घेतलं. नंतर आता आपल्याला याच्या आधी हा जो मी चौरंग ठेवला आहे तर त्याच्या खालची जागा आपल्याला गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि मग चौरंग त्याच्यावर जर तुमच्याकडे असेल तर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. आता इथे मी जी वाळू घेतली आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे. जरा जर वाळू नसेल तर तुम्ही आपण वापर करू शकता, पण आपल्याला असं हे शिवलिंग बनवायचं असतं, कारण असं शिवलिंग बनवून पूजा करण्याला या दिवशी महत्त्व आहे. आता पूजा मांडणी करताना आपण पूर्व किंवा पश्चिम दिशेला पूजा मांडणी करायची आहे. नंतर आपण ही शिवपिंड जी बनवणार वाळूची किंवा मातीची, तर या पिंडीची ही जी जलाधारी आहे ती उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला करायचे. म्हणजे आता ही माझी उत्तर दिशा आहे, तर ही जलाधारी आपल्याला उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ही शिवपिंडी बनवायची आहे. नंतर आपण अशी सखी आणि पार्वतीची पण मूर्ती आणणार, तर ती बाजारातून मूर्ती आणताना तिची जलाधारी ही उत्तरेकडं असेल अशा पद्धतीची आपल्याला मूर्ती पण आणायची आहे. जर तुम्हाला सखी पार्वती दोन मिळाल्या तर दोन आणा, पण त्याची जलाधारी जी ही आहे ती उत्तरेकडे असावी आणि या मूर्तीसोबत आपल्याला शिवपिंडी असणारीच आपल्याला सखी पार्वतीची मूर्ती आणायची आहे. त्याच्यावरती ही शिवपिंडही असली पाहिजे. नंतर बघा, छोट्याशा प्लेटमध्ये मी थोडे तांदूळ घेतले, त्याला आपल्याला आता हळद कुंकू व्हायचं आहे आणि हा कलश घेतलाय, त्या कलशाची आपल्याला याच्यात स्थापना करायची आहे. कलशावर असं स्वस्तिक स्वस्तिक काढलं, कलशामध्ये पाणी, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, हळद कुंकू, सुपारी, दुर्वा, एक फूल हे आपल्याला व्हायचं आहे. मग असं नारळ ठेवायचं आहे कलशावर आणि आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे. श्री कलश देवताभ्यो नमः. कलशाला नमस्कार करायचा आहे. आता आपण दिव्याची पण पूजा केली, कलश स्थापन केला. आता पार्वतीने हरतालिका हे व्रत जंगलामध्ये केले होते आणि पत्री फुले अर्पण करून महादेवांना प्रसन्न करून घेतले होते. आता आपल्याला आचमन करायचे आणि बघा, ही पूजा आपण सकाळी करावी, शक्यतो बाराच्या आत ही पूजा करून घ्यावी. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून ज्या वेळेला आपल्याला सकाळी शक्य होईल त्यावेळेला आपल्याला ही पूजा करायची आहे. आता आपण आचमन करू. आचमन म्हणजे शरीरशुद्धी असते. तर आता एक पळीभर पाणी आपण हातावर घ्यायचं. ओम केशवाय नमः हे पाणी पिऊन घ्यायचं. ओम माधवाय नमः, परत पाणी पिऊन घ्यायचं. मग ओम नारायणाय नमः, परत पाणी पिऊन घ्यायचं आणि ओम गोविंदाय नमः असं म्हणत आपण पाणी ताम्हणात सोडायचं. ही कृती आपण दोन वेळा करायची. आता आपण विष्णूंची चोवीस नावे जर आपल्याला येत असतील तर ती म्हणावीत. ओम विष्णवे नम, ओम मधुसूदनाय नम, ओम विक्रमाय नम, ओम वामनाय नम. आता आपल्याला सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे. आपण आपल्या देवा देवाऱ्यासमोर, घरातल्या देवाऱ्यासमोर बसून देवांना नमस्कार करायचा आणि म्हणायचं ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम श्री महागणाधिपते नम, इष्टदेवताभ्यो नम, श्री सरस्वते नम, श्री गुरुभ्यो नम, श्री कुलदेवताभ्यो नम, श्री ग्रामदेवताभ्यो नम, स्थानदेवताभ्यो नम, वास्तुदेवताभ्यो नम, मातृपितृदेवताभ्यो नम, सर्व सर्वेभ्यो देवताभ्यो नम, सर्वेभ्यो ब्राह्मण्योभ्यो नम. आता हे जर आपल्याला येत नसेल तर आपण फक्त आपल्या देवाऱ्यासमोर आपल्या कुलदेवीला, कुलदैवत, ग्रामदैवत यांना सगळ्यांना नमस्कार करायचा. आपल्या घरात जे वडीलधारे लोक आहेत त्यांना नमस्कार करायचा. आपण आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता महादेवांची पूजा करतोय म्हणून आपण आपल्या स्वतःला भस्म पण लावून घ्यायचं आणि नमस्कार करून पूजेला बसायचं. आपण जिथे पूजा मांडली तिथे चौरंगासमोर असा नमस्कार करून आपण आपल्या सर्व देवतांना आव्हान करत असतो की ही मी पूजा करते तर त्यासाठी तुम्ही उपस्थित राहा आणि ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू द्या. तर असंही तुम्ही म्हणू शकता. नंतर आता आपल्याला संकल्प करायचा असतो. हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या, फूल घ्यायचं आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आपलं नाव सांगायचं आणि सांगायचं की आपण ही पूजा कशासाठी करताय. तुमचा जर काही वेगळा संकल्प असेल तर तो बोलून दाखवायचा आणि मी माझ्या पतीच्या उदंड निरोगी आयुष्यासाठी ही पूजा करते असं सांगायचं. आणि मग हे हातातलं पाणी फूल ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. दोन पळी हातावर पाणी घ्यायचं, ते पण ताम्हणामध्ये सोडून घ्याय द्यायचं. असा आपण संकल्प करायचा. संकल्प झाल्यावर आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याने नंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आणि हा अभिषेक करताना परत साध्या शुद्ध पाण्याने असं करून आपल्याला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नम नमो नमः असं करत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यावर आपल्याला सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इथं मी सुपारी घेतली आहे, तुम्ही देवाऱ्यातली आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती पण घेऊ शकता. नंतर इथं जोड पान घेतलं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला अष्टीगंध, हळद, कुंकू अर्पण करायचे, अक्षदा अर्पण करायचेत. तुमच्याकडे जर दुर्वा असतील तर त्या पण तुम्ही अर्पण करायचेत. नंतर वस्त्रमाळ अर्पण करून घेतली आहे, फूल अर्पण करायचे.
तर आपण गणपती बाप्पांना आता फुलं अर्पण केलं. नंतर आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. इथं भरी चौकोन काढून घ्यायचा, त्याच्यावर गुळ खोबऱ्याची वाटी ठेवायची, तीन वेळा पाणी फिरवायचं आणि नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला. माझ्याकडे एक सखी पार्वती मातेची मूर्ती आणि मी इथे दोन सख्या काढलेत वाळूच्या. तर तुम्ही दोन पार्वती, एक पार्वती आणि एक सखी अशा दोन तुम्हाला जर अशा मूर्ती मिळाल्या तर तुम्ही त्या दोन्ही घेऊन यायच्या. आता आपल्याला शिवपिंडीवर पण पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर आता शिवपिंडीवर अभिषेक करण्याआधी आपल्याला त्यांची शुद्धी करून घ्यायची आहे. आता आपल्याला आपली देवघरातली घंटा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर पाटावर थोड्याशा अक्षदा व्हायचे, तिथे पण हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला ती घंटा तिथे ठेवायची आहे. घंटाला पण एक फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आता एक फूल घ्यायचं आहे आणि सर्व पूजेवर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे त्या फुलाने. शिवपिंडी काढली आपण, सखी पार्वती काढली, त्याच्यावर सगळ्यावर आपल्याला असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. नंतर आपण आपल्या स्वतःच्या अंगावर पण पाणी शिंपडून घ्यायचं आहे. भगवान शंकरांना आणि सखी पार्वती यांना आपल्याला आता आमंत्रण द्यायचं आहे. तर हातात अक्षता घेऊन पुढील मंत्र म्हणायचा, श्री उमा महेश्वराभ्यो नमः आव्हानार्थे अक्षता समर्पयामी असं म्हणत आपल्याला शिवपिंडीवर आणि इथे सखी पार्वतीच्या मूर्ती आणल्या असतील तुम्ही तिथे, तर अशा ह्या अक्षता वाहून घ्यायचेत. आता आपण शिवपिंडीवर आणि पार्वती माता सखी पार्वती ज्या वाळूच्या बनवल्यात त्या आणि मूर्तीवरती आपल्याला पंचामृत शिंपडायचे असं फुलाने आणि मंत्र म्हणाना मंत्र म्हणायचा आहे, श्री उमा महेश्वराभ्यो नमः पंचामृत स्नानम समर्पयामी शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता आपल्याला म्हणायचे श्री उमा महेश्वराभ्यो नमः गंधोदक स्नानम समर्पयामी. आता आपल्याला महादेवांना भस्म अर्पण करून घ्यायचे आहे, कारण आपण महादेवांच्या पिंडीवर हळदी कुंकू अर्पण करत नाही. नंतर आपल्याला सखी पार्वती यांना पण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आता सखी पार्वतीच्या तुम्ही मूर्ती आणल्या असतील तरी अशा वाळूची पण एक सखी पार्वती काढायची आहे आणि आपल्याला सखी पार्वतीला कुंकू हळदी कुंकू अर्पण करताना म्हणायचं आहे, हे पार्वती माता मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करते, मी तुम्हाला अक्षता अर्पण करते. नंतर आपण त्यांना एक एक फूल अर्पण करायचे. आता पार्वती मातेंना आपल्याला वस्त्र घालायचे. वस्त्रमाळा अर्पण केल्यावर जर तुमच्याकडे अशी माळ असेल तर ती आपल्याला त्यांना घालून घे. आता आपण महादेवांना जी पण आपण फुलं आणली असतील, शक्यतो त्यांना पांढरी फुलं प्रिय आहेत, तर तुम्ही पांढरी फुलं त्यांना अर्पण करू शकता किंवा गोकर्णाची अशी जर मिळाली तर आपल्याला आवर्जून त्यांना गोकर्णाची फुलं अर्पण करायची आहेत, कारण महादेवांना गोकर्णाची फुलं खूप प्रिय आहेत. महादेवांना अशी पांढरी वस्त्रमाळा अर्पण करायची आहे, कारण आपण तिथे हळदी कुंकू अर्पण करत नाही, म्हणून आपल्याला अशी वस्त्रमाळा अर्पण करायची आहे. दुर्वा पण आपल्याला पिंडीवर अर्पण करायचे आहेत. बघा पांढरं फूल असेल तर ते आपल्याला असं पालथं अर्पण करायचं आहे.
आपल्याला महादेवांना धोत्र्याचं फळ, फूल जे काही असेल ते अर्पण करायचे. पत्र खूप महत्त्वाचं आहे या पूजेमध्ये. तर आपल्याला असं बेलपत्र त्याची गाठ काढून घ्यायची आहे आणि हे बेलपत्र आपल्याला असं पालथं अर्पण करायचं आहे. आता बघा, तुमच्याकडे जास्त बेलपत्र असतील तर तुम्ही नंतर शिवाष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत एक एक बेलपत्र अर्पण करावं किंवा एकाच बेलपत्राने आपण शिवाष्टोत्तर नामावली म्हणायची आणि बेलपत्र अर्पण करायचं. आता आपल्याला सखी पार्वती त्यांना असा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. वाटीभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं. आता नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, साखर किंवा खडी साखर किंवा पंचामृत याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्याकडे फळं असतील तर त्याचा पण आपल्याला त्यांना नैवेद्य ठेवायचा आहे. आता इथं आपल्याला जोडपान ठेवायचं आहे विड्याचं आणि त्याच्यावरती हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, एक रुपयाचं नाणं हे सगळं आपल्याला ठेवायचं आहे. आता मी इथे एकच ठेवलं आहे. जर तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही असे पाच पण ठेवू शकता. जोड विण्या विड्याची पाच पानं मांडायची, त्याच्यावरती हे हे पाच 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 असे ठेवायचे. आता आपल्याला पार्वती मातेची ओटी भरायची आहे, तर आपल्याला हे असं ओटीचं सामान घ्यायचं आहे. एक ब्लाऊज पीस, बघा अशा बांगड्या, आरसा, वेणी, फणी जे काय असेल ते. नंतर आपल्याला खोबरं, हळकुंड, खारीक, बदाम, एक रुपयाचं नाणं, तांदूळ असं घ्यायचं आहे. ओटीला हे सगळं घेऊन ओटीला हळदी कुंकू लावायचं आणि आपला पदर आपल्या असा ओटीत ओटीला लावायचा असा साडीचा पदर आणि पार्वती मातेची अशी ओटी भरायची तीन वेळा. परत मागे घ्यायचं, परत पार्वती मातेकडे घ्यायचं, परत मागे घ्यायचं, परत पार्वती मातेला, असं आपल्याला तीन वेळा करायचं आहे. ही ओटी आपण आता आता माझ्या इथे जागा नाही आहे, तुम्ही थोडी शिवपिंड इकडे काढली तर इथे जागा होईल, मग तिथे आपण ही अशी ओटी ठेवायची आहे. मी आता ही पाटावर ठेवते. तर अशा पद्धतीने आपल्याला पार्वती मातेची ओटी भरून घ्यायची. देवांच्या पिंडीवर अभिषेक करता येत नाही कारण आपण ती वाळूपासून बनवलेली असते, पण आपण जी ती वाळू घेतो ती आपल्याला शुद्ध पाण्याने धुवून घ्यायची असते, थोडी सुकवून घ्यायची असते. आणि तुम्ही हवं तर थोडं थोडं पाणी, नंतर थोडंसं पंचामृत, थोडं दूध, मध, साखर असं हे एकदा थोडं थोडं अर्पण करू शकता. श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत तुम्ही ते अर्पण पण करू शकता. नंतर बघा, आपल्याला या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते पत्री, कारण पार्वती मातेने हे व्रत जंगलामध्ये जाऊन केलं होतं, कारण तिला पती म्हणून महादेव हवे होते. तर महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तिने हे व्रत जंगलामध्ये केलं होतं आणि जंगलामध्ये तिला ज्या झाडांच्या पत्री पानं मिळतील ती पानं तिने या मातीपासून, वाळूपासून बनवलेल्या शिवपिंडीवर अर्पण केले होते आणि महादेवांना प्रसन्न करून घेतलं होतं. तिचं आपल्याला पत्री मिळून जाते. तर ही अशी पत्री आपल्याला महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायची असते आणि बेलपत्र पण आपल्याला आवर्जून अर्पण करायचे. तर ही पत्री अर्पण करताना आपण एक एक पत्री एक एक पान घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं, शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो असं मंत्र म्हणत म्हणत एक एक पत्रे अर्पण करू शकतो किंवा सगळं एकत्र अर्पण करू शकतो. नंतर आपल्याला शिवनामावली म्हणायची आहे. बेलपत्र हातात घेऊन स संपूर्ण पूजा झाल्यावर आपल्याला आवर्जून शिवनामावली म्हणायची आहे. नंतर महादेवांना आपण असा पाच फळांचा किंवा तुमच्याकडं जे पण नैवेद्यामध्ये असेल ते तुम्ही नैवेद्य अर्पण करायचे. बघा आता नैवेद्य दाखवताना आपल्याला महादेवांच्या पिंडीवर आपण तुळशीपत्र वाहत नाही, तर आपल्याला तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवून घ्यायचे. गायत्री मंत्र म्हणायचा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पंचामृताचा पण नैवेद्य आपल्याला इथं दाखवून घ्यायचा आहे. इथं पाण्याने भरीव चौकोन काढायचा आणि पंचामृताभोवती पण आपण तीन वेळा पाणी फिरवायचं आणि पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा, नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं. तर बघा आता आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पांची झाली की मग आपण महादेवांची आरती करणार आहोत. महादेवांची आरती करताना आपल्याला असा कापूर घ्यायचा आहे आणि कर्पूर आरती करायची आहे महादेवांची. महादेवांची आरती करताना आपण तो कापूर प्रज्वलित करायचा आणि मग महादेवांची आरती करायची. नंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे. नंतर आपल्याला हरतालिके मातेची आरती करायची आहे. तर हरतालिकेची आरती मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि ही आरती झाल्यावर आपल्याला मंत्रपुष्पांजली आवर्जून म्हणायची आहे. सुख करता दुःखहर्ता वार्ता विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे खंट काळा त्रिनेत्री ज्वाळा. तर अशा पद्धतीने आपल्याला आरती करून घ्यायची आहे. मग घरातल्या सगळ्यांनी नमस्कार करायचा आहे. पार्वती मातेला, महादेवांना नमस्कार करायचा आहे. बघा पार्वती मातेने हे व्रत केलं होतं, कारण हे व्रत सगळ्या व्रतामध्ये हरतालिकेचं व्रत हे श्रेष्ठ मानलं जातं. तर प्रत्येक सुवासिनीने हे व्रत करावं आणि जर आपल्या घरामध्ये कुमारिका असतील तर त्यांनी पण ही पूजा करावी, त्यांना पण आपण या पूजेमध्ये त्यांचाही सहभाग असावा. आणि ही पूजा आपण घरात एकटी न करता जर आपल्या आजूबाजूच्या महिला सगळ्यांनी एकत्र येऊन पण आपण ही पूजा करू शकतो. एकाच्याच घरी पूजा मांडणी करून आपण ही जसं पार्वती मातेने तिच्या सखीसोबत ही पूजा केली होती तसं पण आपण ही पूजा करू शकतो. तर अशी ही पूजा आपल्याला करायची आहे. आणि बघा या पूजेने महादेव प्रसन्न होत असतात आणि आपली जी पण मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यास मदत होते. तर अशी पूजा आपल्याला करायची आहे. आता ही पूजा जर तुम्ही सुवासिनींनी मिळून एकत्र केली तर जर तुमच्या घरी तुमच्या घरी ही पूजा केली असेल तर आपण आपल्या घरी ज्या पण सुवासिनी आल्या होत्या त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर त्यांची ओटी भरायची आहे किंवा त्यांना काहीतरी दक्षिणा द्यायची आहे, एखादं फळ द्यायचं आहे आणि या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. तर अशी मान्यता आहे की या उपवासामध्ये आपण तिखट पदार्थांचं सेवन करू नये. फळं, दूध, चहा या गोष्टी आपण सेवन करू शकतो. आणि या व्रतामध्ये भगर खाऊ नये, कारण महादेवांच्या उपवासामध्ये आपण भगर खात नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साधी सोपी महादेवांची पूजा करायची आणि महादेवांना प्रसन्न करून घ्यायचे. तर ही तर आता ही पूजा आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे. ही पूजा आपण सकाळी मांडणार आहोत तर ही दिवसभर पण तशीच राहणार आहे आणि रात्री पण आपल्याला ही अशीच ठेवायची आहे. याची उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असते. तर तर ही झालेली सेवा देवादिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.